नागपूर आणि रामटेक लोकसभा मतदारसंघासाठी मतमोजणी होणार आहे. कळमना मार्केट येथे चार जूनला सकाळी इथं मतमोजणी सुरू होणार आहे. जवळपास पंधराशे ते दोन हजार अधिकारी मतमोजणीची जबाबदारी स्वीकारतील. मतमोजणी प्रक्रियेबद्दल जिल्हाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना सूचना देखील केलेल्या आहेत. दरम्यान याच पार्श्वभूमीवर निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी संपूर्ण मतमोजणी प्रक्रियेबाबत माहिती दिली. पाहूयात.
दोन पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीज आहे, एक नऊ रामटेक आणि दहा नागपूर. याकरिता ऑलरेडी कमिशनकडून आपल्याला परवानगी आलेली आहे. कळमना मार्केट इथे दोन आपण शेड घेऊन त्याच्यामध्ये काउंटिंग प्रक्रिया सुरू करणार आहे. याच्यामध्ये दोघांचंही काम अंतिम झालेलं आहे. आता कम्प्युटर, लॅन, इंटरनेट लावण्याचं काम सुरू आहे. सगळं काम उद्यापर्यंत संपून जाईल. ऑलरेडी एक ट्रेनिंग आमची मतदान केंद्र, मतदान जे करणार आहे मतमोजणी कक्ष यांचं ट्रेनिंग ऑलरेडी झालेलं आहे. आणि जवळपास एकशे वीस आणि एकशे वीस दोनशे चाळीस टेबल आपण ई व्ही एम काउंटिंगसाठी लावलेले आहे.